बैलगाडी मालक करा, गाड्या उभ्या करा. बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा.
सुटला सुटला या मैदानाचा 38.
हे गेला सुपर फास्ट बाहेर.
आणि इकडे चौघात 5 जणांच्या लढत चालू झाली 38 मध्ये.
कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र? सगळ्यांचाच कस पडलाय. कोण बाजी मारतोय? अलीकडा बक्या आणि कॉकटेल पळतोय, पलीकडा गजा पळतोय. दोघात लढत काटा किरसी झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
आड्याल होता प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरचा आणि पड्याल होता बालू ड्रायव्हर राजेवाडीचा. दोघात काटा किर लढत झाली. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली.
गट क्रमांक 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी कबीर सिंग राठोड, पोरगाव तांडा पैठण, छत्रपती संभाजीनगर याचा डबल महाराष्ट्र केसरी कॉकटेल नाथ होलसेल धुमा सुसगाव याचा हिंद केसरी बकासूर. सुंदर गाडी सेमीला पाच गेली. सलगर किंग परसून विजेता बैलगाडी मालकाचं सलगर किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.